नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय इंग्रजी संकलित मूल्यमापन सत्र दोन म्हणजेच द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण पन्नास गुणांसाठी आहे. त्यामध्ये लेखी परीक्षेसाठी चाळीस गुण व तोंडी परीक्षेसाठी दहा गुण आहेत. Question number one, write the following numbers in words: eighteen, sixty nine, hundred, twenty seven, eighty five. सर्व स्पेलिंग लिहून दिलेले आहेत. स्पेलिंगचा व्यवस्थित सराव करा. B, write the following words in number, five marks: sixty two, thirty, fifty one, ninety two, eighty. याचाच अर्थ विद्यार्थ्यांनी एक ते शंभर स्पेलिंग व्यवस्थित पाठ करायचे आहेत आणि अंक व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. Question number C, write the opposite words, four marks. विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. Up, down, black, white, slow, fast, yes, no. D question, write the synonyms of two marks. समानार्थी शब्द लिहायचे आहेत. कंप्लीट, टोटल किंवा फिनिश्ड किंवा फायनलाइज, तिन्हीपैकी कोणताही एक शब्द लिहा. अगली म्हणजे कुरूप, त्याचा समानार्थी शब्द इनअट्रॅक्टिव्ह किंवा unlovely. F question, write the rhyming words, five marks: pass, mass, long, song, cold, bold, tree, free, call, tall. तुम्हालाही माहीत असणारा रायमिंग वर्ड्स तुम्ही लिहू शकता. या शब्दांव्यतिरिक्त व्यवस्थित सराव करा. तसेच पुढील प्रश्न पाहण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. Next question, question number two, answer the following questions, five marks. Who is your best friend in your colony? तुमच्या बेस्ट फ्रेंडचं नाव लिहायचं आहे. My best friend is Mahesh. What is your hobby? विद्यार्थ्यांनी स्वतःची हॉबी म्हणजे छंद लिहायचा आहे. प्लेईंग स्पोर्ट्स, खेळ खेळणे, रायटिंग लिहिणे किंवा रीडिंग वाचणे, पेंटिंग यापैकी कोणतीही हॉबी लिहू शकता किंवा तुमची जी हॉबी आहे ती लिहा. Write down the two names of your brother, sister. My brother name is, विद्यार्थ्यांनी स्वतःच्या भावाचं नाव लिहायचं आहे. माय सिस्टर नेम is, बहिणीचे नाव लिहायचं आहे. Next question, write down the two names of animals. Ox बैल, एलिफंट हत्ती, हॉर्स घोडा. Next question, which is your favourite fruit? Mango, apple. आवडतं फळ लिहायचं आहे. B questions, make sentence using the following words, four marks. Homework, sentence तयार करायचं आहे. You haven't done your homework. Home, she has a happy home life. School, he goes to school by bicycle. Happy, he had a long and happy life. Next question C, write down the names of any five planets in the solar system.
Five marks. Solar सिस्टीममधील five पहा. Earth, Mars, Saturn, Venus, Jupiter. आठपैकी कोणतेही पाच नावे लिहा तुम्ही. इथे पाच नावे लिहून दिलेली आहेत. D write down any five pairs of one many five marks. One म्हणजे एकवचनी, मेनी म्हणजे अनेकवचनी. Boy, boys, box, boxes, child, children, leaf, leaves, ox, oxen. त्यानंतर ओरलसाठी पहा, शिक्षक खालील प्रश्न विचारू शकतात दहा गुणांसाठी. Tell about your favourite food. Second, tell difference between online school and offline school in English. Five difference सांगणे अपेक्षित आहे पाच गुणांसाठी. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.